मला रिलेशन मी सेवन्थ किंवा एट स्टँडर्डमध्ये असताना माझ्या वडिलांनी मला महागाव सेंटर आहे आमच्या गावाला यवतमाळ म्हणून, तिथे मिळालं मला.
अच्छा, क्या बात है.
त्यानंतर बस मी हॉस्टेलला राहायचो ॲक्च्युली.
हम्म.
मग तिथनं मग 10वीपर्यंत तर मग हॉस्टेलमध्ये असल्यामुळं काही व्यवस्थित करता नाही आला.
अच्छा अच्छा
मग नंतर मग जसजसे दिवस गेले मग सेंटर अमरावतीला शिफ्ट झालो. तिथे मी मग तिथे सेंटर कनेक्ट झालो आणि मग तिथनं जर्नी सुरू झाली सहजयोगाची.
अच्छा अच्छा. पण आपल्याला गहन तुम्हाला कधी वाटलं की आता समजा तुम्ही लहान मुलांना आपण सांगतो की फुटचोक कर, ध्यान कर, मग आत्ताच्या पिढीला सांगावं लागतं का बस बाबा ध्यानाला, मग तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगाल की तुम्हाला कसं त्यातनं पुढं आता कसं होतं की जसं एक स्टेज असते ना बालवयातनं आपण जाताना आपला पूर्ण फेथ होऊन जातो श्रीमातांजीवर, तेव्हा कधी काय एखादी अशी सिच्युएशन आली तुम्हाला असं वाटलं की बस अभी माँ को छोड़ते नहीं, ऐसा कभी लगा आपको?
ॲक्च्युली इंटरेस्टिंग आहे. मला मी सहजयोग घेतल्यानंतर पण मी एक नास्तिक प्रकारचा माणूस होतो.
अच्छा.
तर मी बाबागिरी आहे म्हणून मी कुठल्याच म्हणजे इवन कुठेच नाही जायचो.
हां हां हां.
तर बाबांना मी हेच म्हटलं होतं. पण मी इंजिनिअरिंगला असताना मला अस्थमा झाला.
हम्म. अच्छा.
तर कारणं तर माहिती आहे, श्रीमातांनी सांगितलेलं आहे.
बरोबर बरोबर.
ठीक आहे. तर मग बाबांनी मला एक दिवस बसवून सांगितलं, तू ठीक आहे, नको करू ध्यान, नको करू सेंटरला ये, पण माझ्याबरोबर एक वेळा हेल्थ सेंटरला चल.
हां हां. बरोबर.
कारण की मी त्यांचं काय ऐकत नव्हतो.
हां हां, असं प्रत्येकाचंच आहे आता. हां.
हां, मग हेल्थ सेंटरला जाऊन मग तिथे मला तेव्हा डॉक्टर डोंगरे म्हणून होते, आता पण आहे तिथे.
बरोबर. हम्म.
मग त्यांनी मला सहजयोग प्रॅक्टिकली समजवून सांगितला, बसवून ध्यान करवून घेतलं आणि विदिन 10 डेज मला माझा जो पंप होता तो सुटला, अस्थमा.
हम्म हम्म. हम्म हम्म. क्या बात है दादा, क्या बात है. श्री माता.
तो एक माझ्यासाठी टर्निंग पॉईंट होता.
हम्म
माझ्यासाठी बहुतेक तेच एक होतं, म्हणजे मेडिकल पॉईंट ऑफ व्ह्यू.
हम्म
मग त्याच्यावरनं माझा विश्वास बसला की नाही, याच्यामध्ये काहीतरी आहे या मेडिटेशनमध्ये. व्हायब्रेशन समजायला मला वेळ लागले, पण कारण की इनिशियली ऑलरेडी सगळ्याच गोष्टीमध्ये मी रेझिस्टन्स खूप होतं माझं, त्यामुळं.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
पण नंतर मग जसं जसं ध्यान करत गेलो, कलेक्टिव्हिटीमध्ये जॉईन होत गेलो, तर तसं आणि प्रचार प्रसार खास त्याच्यात सगळ्यात मेन रोल होता. ते अमरावतीतली कलेक्टिव्हिटी खूपच ॲक्टिव्ह होती त्यावेळेस.
खूपच ऍक्टिव्ह, बरोबर.
तर त्यामुळे मग त्यांच्याबरोबर जायचो, तर तेव्हा प्रचार प्रसार करायचो, तेव्हा मग थोडे व्हायब्रेशन समजायला लागले थोडे थोडे. असं करत करत मग पण तो एक पॉईंट होता माझा, जेव्हा माझा अस्थमा सुटला आणि डॉक्टरनी मला म्हटलं की तू काय जादू करून आलाय.
क्या बात है बाबा, जादू ही हो गई.
<laughs> तो एक पॉईंट होता ॲक्च्युली, जादू होता त्याच्यासाठी.
हाँ, जादू ही हो सब.
काही PFT म्हणून टेस्ट करत असतात ते, आपल्या पल्मोनरी फंक्शन टेस्ट, तर ती एकदम नॉर्मल आली माझी.
हाँ हाँ हाँ. बरोबर.
आणि इमिजिएटली सगळ्या मेडिसिन बंद केल्या, सगळ्या प्रकारचं.
हम्म हम्म हम्म.
किंवा त्या त्या टाईमपासून मी कम्प्लिटली आता म्हणजे अस्थमा मुक्त आहे. आणि त्या ॲक्च्युली अस्थमामुळं मी खो खो प्लेअर होतो स्टेट लेवलचा, खो खो सुटलं माझं.
क्या बात है.
मी स्विमर होतो, स्विमिंग सुटलं.
अरे. हं, हं, हं.
पण त्याच्यानंतर ही सहज लाईफ जी मिळाली ती म्हणजे त्याच्या पुढची आहे आता.
बरोबर, बरोबर. तुम्ही मुलांना काय सांगाल की जे बिलीव्ह करत नाहीत की फूड चोक नाही करायचं, ध्यान नाही करायचं, मग मम्मी पप्पा करतात ते, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की बाबा काय करायचं आणि कसं करायचं आणि कसं सहजयोगात यायचं, त्यांना काय सांगाल?
मुलांनी तर आपण त्यांना फोर्स करून होणार नाही आहे, हे तर फिक्स आहे.
बिलकुल. हं, हं.
त्यांना तो एक पॉईंट आहे, म्हणजे प्रत्येकाच्या जीवनातला काहीतरी एक पॉईंट आहे आणि जेव्हा त्यांचा योग येईल तेव्हाच त्यांना सहजयोग मिळणार आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं हां, तुम्ही ॲज अ पॅरेंट म्हणून तुम्ही त्यांना सांगू शकता किंवा त्यांना गाईड करू शकतो की तुम्ही मेडिटेशन करा आणि तुम्ही जेव्हा स्वतः कराल तेव्हा मुलं आपोआपच आपलं आचरण करतात.
हं, हं.
तुम्ही इनिशियलपासून केलं तर तुम्ही त्यांना थोडं एनकरेज करा, फोर्स नका करू.
बरोबर.
तर मुलं हळूहळू आपोआपच तुमचं ॲडॉप्ट करतील आणि त्यांना जेवढं जास्त सहज म्हणजे आपण कनेक्टिव्हिटीमध्ये ठेवू तेवढे ते लोक तेवढ्या लवकर ॲडॉप्ट करतील.
बरोबर. हं, हं.
आणि जर त्यांचा योग आला तर, जर ते रिलाइज आहे तर त्यांचा योग तर ऑलरेडी आलेलाच आहे, मग ते अजून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन आणि अजून पुढे जातील आणि त्या सहजयोगाला लवकर ॲडॉप्ट करतील.
बरोबर. बरं, मला एकच प्रश्न होता शेवटचा की तुम्हाला व्हायब्रेशन काय लागलं, म्हणजे नेमकं तुम्हाला काय जाणवायला लागलं, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला व्हायब्रेशन काय लागलं त्यावेळेस तुम्हाला काय जाणवायला लागलं?
मला व्हायब्रेशन कळायला ऑलमोस्ट 4 ते 5 वर्ष लागले.
अच्छा. हं, हं.
कारण की मला म्हणजे हातावरती नाही जाणवायचे मला, पण मला शांत जाणवायचं.
हं, हं, हं.
जेव्हा पण मी ध्यानाला बसायचो ना आईवडिलांबरोबर सेंटरवर म्हणा, तर तेव्हा एकच गोष्ट मी स्वतःच ॲडॉप्ट केली होती, ते श्रीमाताजींनी सांगितल्यामुळंच की तुम्ही सहस्त्रातनं श्रीमाताजींची स्पीच ऐका.
हं, हं. बरोबर.
मी ते ऐकायचो फक्त, मी तेच एक इमानदारीने करायचो.
हं, हं.
आणि मला त्याचा फायदा असा व्हायचा की जेव्हा पण मला काही गरज पडायची तेव्हा मला काहीतरी क्लिक व्हायचं अचानक त्या शब्दातनं, श्रीमातांच्या ह्याच्यातनं, आणि तो फायदा होत गेला.
हं, हं. हं, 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 हं.
तर मला व्हायब्रेशन जाणवायला 5 वर्षानंतर तो मोमेंट अजून पण आठवतो मला. मी सेंटरवर बसलो होतो, रिलायझेशन झालं, नंतर नवीन साधकांना रिलायझेशन झालं, त्यानंतर आम्ही असं बसून होतो आणि व्हायब्रेशनचा कार्यक्रम चाललेला.
अच्छा.
त्याच्यामध्ये मला माहीत नाही माझ्या मागे कोण बसलो होतं काय होतं. मी ध्यानात बसलो, म्हणजे आपल्या डोळे मिटून बसलेलो होतो.
हं, हं.
तर अचानकच मला हातावरती असं एकदमच चुनचुनल्यासारखं, म्हणजे असं ना खूप दिवसांनी थांबवलं आणि नंतर एकदम असं काहीतरी फ्लो सुरू झाला असं.
फ्लो एकदम सुटल्यासारखं असं. हां.
मी म्हणजे लगेच डोळेच उघडले मी काय झालं म्हणून. पण डोळे उघडल्यावर पण हातात मला जाणवायला लागलं, पण सहस्रा तेव्हा नाही जाणवलं मला.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मग म्हटलं असं हातात जाणवायला लागलं तर मी तसाच सेंटर कोऑर्डिनेटर आमचे उदवानी काका म्हणून आहे, मग त्यांच्याकडे गेलो.
हं.
मी त्यांना म्हटलं काका मला असं असं जाणवलं, हे काय काय प्रकार आहे?
हं, हं.
म्हणजे असे हेच व्हायब्रेशन्स आहेत तुला जे जाणवले आहेत ते.
हां, हां.
आणि मला गार जाणवले होते तेव्हा. पण म्हटलं काका सगळ्यांना हातात आणि टाळूत पण जाणवतं, मला का नाही जाणवलं?
अच्छा. हं, हं.
तर म्हणाले तू अजूनही कोणाला तरी माफ नाही केला किंवा तू काहीतरी विशुद्धीवर तू काम कर, असं त्यांनी मला सांगितलं. तू फुटसोक कर आणि विशुद्धीवर काम कर.
अच्छा, अच्छा. बरोबर.
तर मग ते केल्यानंतर मग नेक्स्ट सेंटरपर्यंत मला सहस्त्रावर पण व्हायब्रेशन जाणवायला लागले.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही
आणि मग तेव्हापासून मग म्हणजे खरंच लाईफच चेंज झाली.
लाईफ चेंज झाली. तुमच्याकडे बघून असं वाटतच आहे की नाही का पूर्ण चेंज झालाय, अस्थमा किंवा असं काहीच हे नाही वाटत आहे. म्हणजे ते मिरॅकल आपण म्हणू ना की आईंचे आशीर्वाद सगळ्या पद्धतीने मिळतात, शारीरिक आहे, मानसिक आहे, आर्थिक आहे.
हां, ॲक्च्युली करेक्ट
तुम्हाला एक टर्निंग पॉईंट असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये की हाँ अभी चलो माँ को सरेंडर करते हैं, माँ को पकड़ते हैं, माँ के पल्लू को पकड़ते हैं और छोड़ते ही नहीं अभी, बस ये मिल गया अभी, अभी कुछ नहीं चाहिए.
करेक्ट, एक्झॅक्टली, बरोबर है.
वो लास्ट डिजायर थी आपकी कि हाँ चलो मुझे ये हो जाए और मुझे मिल जाए.
एग्जैक्टली, माँ ने मुझे कभी छोड़ा ही नहीं. मैंने माँ को छोड़ने को ट्राई किया, माँ ने मुझे नहीं छोड़ा, माँ ने मुझे पकड़ के रखा था.
<laughs> बिल्कुल बिल्कुल. बिल्कुल.
तो उसकी वजह से अब माँ मतलब वही है जो है, सब कुछ है.
जो बह रहा है और माँ से आ रहा है उसको सब में देने का, स्प्रेड करने का.
<laughs> एग्जैक्टली, <laughs> करेक्ट.
लास्ट और सबसे इम्पोर्टेंट क्वेश्चन है ये, प्रचार प्रसार करने के बाद हमें क्या मिलता है?
प्रचार प्रसार करने से हमारी पुण्याई बढ़ती है. जो पुण्य मिलता है ना, वो मतलब वाइब्रेशंस जो मिलते हैं, आप कितनी भी बुरी स्थिति में रहो, आप जब प्रचार करते हो तब आप फुल लो वाइब्रेशन रहते हो और आप एज अ रिसीवर रहते हो वाइब्रेशंस के उस टाइम के लिए. तो उससे जो आपको मतलब इसीलिए बोलते हैं ना पुण्य मिलता है, बिना मेहनत किए जो पुण्य मिलने वाला है ना, वो एक एक है.
वही, देने से बढ़ता है, हम देने से बढ़ता है.
यस, देने से बढ़ता है.
जो माँ ने हमें जो माध्यम बनाया तो हम देंगे तो हमारा ही बढ़ेगा.
एग्जैक्टली एग्जैक्टली, बढ़ेगा. करेक्ट,
तो इसलिए हम प्रचार प्रसार में जाते हैं और हमारा क्लियरेंस होता है उसमें भी, और माँ भी हमें शुद्ध माध्यम बनाती है और उससे हमें कनेक्ट हो जाते हैं और फिर दूसरों को भी देते हैं, तो वो आनंद अलग ही है, देने का आनंद अलग ही है.
एग्जैक्टली, करेक्ट करेक्ट. वो तो अलग ही है, वो मतलब शब्दों में नहीं बयां कर सकते.
दादा आपका एक बार नाम बता दीजिए लास्ट में, पूरा नाम.
हाँ, मेरा नाम आशीष पेठे है.
क्या बात है.
जय श्री माताजी.
जय श्री जय श्री.